सच्चा हनुमान भक्त सुरेश आप्पासो हारके सावकर सलगरे येथे साकारत आहे पश्चिम महाराष्ट्रातील पहिली 55 फुटी हनुमान मूर्ती. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात साकार होत आहे 55 फुटांच्या भव्य, दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा. देवतांच्या मूर्तीसह ढोल ताशांचा गजर, रथ, हत्ती, उंट, घोडे, नगर प्रदक्षिणा, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, प्रवचन, कीर्तन, भजन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठन, हवन, आरत्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण सारे कुटुंबियांसह अवश्य उपस्थित राहा आणि या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सदर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्याशिवाय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर रोजी. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. पुलाची शिरोली येथील दसरा मैदानात संस्थानकालीन स्मृती जागवणारा पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न झाला. पुलाची शिरोली येथील दसरा मैदानात संस्थानकालीन स्मृती जागवणारा सीमोल्लंघन सोहळा उत्साहात संपन्न झाला. सूर्यास्ताच्या साक्षीने आपटेच्या पानावर गावकामगार पाटील घराण्याचे मानकरी राजेश पाटील यांनी शमीच्या फांदीवर तलवार मारून सोनं लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. तर दुर्गामाता दौड, घट बसवणे व उठवणे हे कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाले. सीमोल्लंघनानिमित्त गावातील म्हसोबा देवाची पालखी मिरवणूक सायंकाळी 4 वाजता सुरू झाली. ही पालखी गावातील मोरे गल्ली, मातंग गल्ली, ग्रामपंचायत चौक, गणेश मंदिर मार्गे बिरदेव मंदिर येथे आली. तेथून बिरदेव व म्हसोबा या दोन पालख्यांची बिरदेव मंदिर चौकात भेट झाली. त्यानंतर या दोन्ही पालख्या घाडगे गल्ली, साईबाबा मंदिर मार्गे दसरा मैदानात आल्या व दसरा मैदानात सोनं लुटून ही पालखी परत बिरदेव मंदिरात आली. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर राजेश पाटील यांनी बकऱ्याच्या मानेवर तलवार मारून बळी दिला. त्यानंतर एकमेकांना आपट्याचे पान देत सोनं घ्या सोन्यासारखं रहा, सोनं घ्या रामराम असे म्हणत हा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या वतीने आयोजित दुर्गामाता दौड तसेच गावकामगार घराण्याच्या वतीने देव बसवणे, उठवणे, जागर या सर्व सोहळ्यात गावकामगार घराण्याचे मानकरी सुरेशराव पाटील, राजेश पाटील, विठ्ठल पाटील, माजी उपसरपंच कृष्णात करपे, उद्योजक योगेश खवरे, उद्योजक धनाजी पाटील, उपसरपंच विजय जाधव, उद्योजक बाळासो पाटील, विकास सोसायटी चेअरमन सतीश पाटील, पांडुरंग तावडे, दिलीप पाटील, रत्नसिंह पाटील, यश पाटील, राष्ट्रसेवा युवक संघटना अध्यक्ष संजय पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य महेश चव्हाण, बापू पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख बाजीराव पाटील, एकनाथ संकपाळ, आकाराम दिंडे, मदन संकपाळ, SR Patil, Sadashiv Sankpal, Rishikesh Sarnobat, Abhijit Patil, Uttam Patil, Dhondiram Pujari, Rajaram Chougale, Vishwas Gawade, Shridhar Pujari, Hari Pujari, Banda Pujari यांच्यासह ग्रामपंचायत, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उत्सवात धनगर समाजातील महिला व पुरुष यांनी ग्रामदैवत काशीलिंग बिरदेव मंदिरात सजावट, पुष्पहार, आरती, ढोलवादन, भंडारा उधळण, स्वच्छता, मनोभावे पूजा या सर्व बाबी अत्यंत काळजीपूर्वक पार पाडल्या.